वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे जागतिक डास दिवस दिन या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम जिल्हा परभणीच्या अंतर्गत.
आज जागतिक डास दिनानिमित्त जनजागृती करत आहोत. वांगी रोड सुपर मार्केट आणि अ, डेंग्यूचा मच्छर आहे, हा डेंग्यूचा जो डास आहे ते त्याची उत्पत्ती होणार नाही म्हणून सर्वांनी अ, आपल्या भांडे आहे, टाकी आहे, रांजण आहे किंवा घरातील सर्व ठिकाणाचे जे अ, सांडपाण्याचे अ, व- वस्तू आहेत ते आपल्याला आठ दिवसातून एकदा अ, धुवून स्वच्छ कोरडा ठेवायचा आहे आणि कोरडा दिवस पाळायचा आहे. कोरडा दिवस पाळल्यामुळे हा डेंग्यू आपल्या घरामध्ये किंवा अ, स्वच्छ पाण्यावर याची उत्पत्ती होणार नाही म्हणून आम्ही सर्व परभणीकरांना विनंती करत आहोत की आठवड्यातून एक दिवस आपल्याला कोरडा पाळायचा.
सर्वप्रथम ताप येणे, डोके दुखणे, हातपाय आणि मळमळ, उलट्या हे डेंग्यूचे प्राथमिक लक्षणे आहेत. आणि डेंग्यू हा डेंग्यूवर हा प्रॉपर कोणताच इलाज नाही. त्यामुळे सुरुवातीला ताप ताप आल्यामुळे अ, जे रक्तातील W B C, R B C आणि प्लाझ्मा हे कमी होतात. त्यामुळे डेंग्यू डेंग्यूला कमी करण्यासाठी आपल्याला आपल्याला सर्वांना कोरडा दिवस पाळणे हा त्याच्यावर प्राथमिक उपाय आहे.
म्हणून आपण काय करणार आहोत, परभणी याच्यामध्ये आठ दिवसातून एक दिवस कोरडा ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तुमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून असेल किंवा सर्व नागरिकांच्या माध्यमातून असेल, हे आपण हा प्रोग्राम परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने हा रा- राबवतो आहोत. मग आपल्याला घरी त्याप्रमाणे स्वच्छ ठेवायचं आहे.